गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एम एस सी बी मध्ये डीपी संदर्भातच आलो होतो. इथून आव्हानही केलं होतं की जे जे डीपी अडचणीतले आहेत ते चोरीची शक्यता आहे आणि तिथं एम एस सी बी असेल किंवा शेतकरी असतील या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी साखळ्या लावणं गरजेचं आहे, चेन लावणं गरजेचं आहे. आणि त्याच रात्री रडकी डीपी हे दोन्हीही डीपी चोरीला गेले. खऱ्या अर्थानं या डीपी चोरीच्या संदर्भामध्ये मी आमच्या पक्षाच्या वतीनं या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख यांना आज किंवा उद्या निवेदन देणार आहे. कारण phaltan तालुका हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त डीपी चोरांचा तालुका आहे काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं पाठीमागच्या काळामध्ये काही चोर पकडले गेले होते, परंतु कुठेतरी सत्ताधाऱ्याच्या गल्लीतले भागातले जर चोर असतील आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होणार नसेल तर हे बरोबर नाही. लोकप्रतिनिधीनं डोळसपणे वागणं गरजेचं आहे. तुम्ही जर ठराविक तुमच्या प्राबल्याच्या भागातले चोर जर तुम्ही म्हणाल की ह्यांना आता गुन्हे दाखल व्हायला नकोत, तर उद्याच्या काळामध्ये हे तालुक्याच्या हिताचं नाही, आपल्या phaltan विभागाच्या हिताचं नाही, हे लोकप्रतिनिधींनी लक्षात घ्यावं. आणि निश्चितपणानं शेतकऱ्यांना आम्ही तसंच आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी साखळ्या लावा, चेन लावा. खऱ्या अर्थानं डीपी चोरीला गेल्यावर आम्ही शेतकरी येतो, शेतकऱ्यांची मुलं येतो आणि या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या मागे लागतो, परंतु ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची आहे. ही काय आम्ही या ठिकाणी जर गृहमंत्र्याला बोललो की गृहमंत्र्याची जबाबदारी आहे तर त्यांची जबाबदारी नाही. या तालुक्यातलं पोलीस प्रशासन काय करतंय, या जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन काय करतंय? आणि निश्चितपणाने जर पोलीस प्रशासनावर चोरांना पाठीशी घालण्याच्या करता कोण पुढारी दबाव आणत असेल त्या पुढाऱ्याचं कसल्याही प्रकारचं तुम्ही ऐकू नका, कारण हा जनतेचा विषय आहे, सामान्य शेतकरी कष्टकऱ्याचा विषय आहे. आज आमच्या नदीत पाणी आहे आणि गेले दहा दिवस झाला आमच्या मोटरा बंद आहेत, ह्याची जबाबदारी कुणाची आहे? गेले दहा दिवस आमची पिकं जात आहेत, ही जबाबदारी कुणाची आहे? आणि उद्याच्या काळामध्ये सत्तेचा दुरुपयोग करू नका असं आव्हान मी सत्ताधाऱ्यांना करतो, या तालुक्याच्या प्रतिनिधीला करतो. निश्चितपणानं तुम्ही डोळसपणाने या तालुक्यामध्ये काम करा. ज्या भागामध्ये चोऱ्या होतात त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या करता उभं राहा. निश्चितपणानं तुम्ही जर चोरांच्या पाठीशी उभं राहणार असाल तर उद्याच्या काळामध्ये तालुक्यातला शेतकरी आपल्याला माफ करणार नाही, एवढं मी आव्हान करतो. उद्याच्या काळामध्ये सुधारणा होईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltan पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltan मधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे, नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता.
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास. phaltan मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी.
तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.